आपण बघताय maharashtra desh ABP माझावर आणि आता आणखी काही घडामोडींचा सविस्तर आढावा घ्यायचा आहे. बातमी येते उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यासंदर्भात. तर उद्धव ठाकरे आता 3 दिवसीय दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत आणि तिकडे ते अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. प्रामुख्याने इंडिया आघाडीची बैठक देखील होती. या बैठकीत अनेक महत्त्वाचे मुद्दे ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आता नेमकी काय भूमिका मांडतात पक्षाची पाहणं महत्त्वाचं असेल. त्यांच्या पक्षाचे अन्य नेतेही बैठकीला सहभागी होत आहेत. यावेळी ते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला देखील उपस्थित राहणार आहेत. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाआधी इंडिया आघाडीची ऑनलाईन बैठक झाली होती. त्याआधी लोकसभा निवडणुकीदरम्यान इंडिया आघाडीच्या बैठका ज्या आहेत त्या झालेल्या होत्या.
इंडिया आघाडीची बैठक 7 तारखेला आहे, संध्याकाळी 7 वाजता. राहुल गांधी त्या बैठकीचे निमंत्रित आहेत. त्यांनी सगळ्यांना स्वतः फोन करून या बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे. माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा राहुल गांधींची चर्चा झाली, किमान 3 ते 4 वेळा चर्चा केली आणि आग्रह केला की आपण दिल्लीमध्ये येणं आवश्यक आहे.